नमस्कार शेतकरी मित्रांनो रॉयल बळी राजा चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आज आपण बघणार आहोत वीस मार्च वार गुरुवार रोईचे टोमॅटो बाजार भाव मित्रांनो जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या कोल्हापूर आऊक दोनशे सोळा किमान दर शंभर कमाल दर दोनशे साठ सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट चंद्रपूर गंजवड आऊक दोनशे पंधरा किमान दर साठ कमाल दर शंभर सर्वसाधारण दर ऐंशी रुपये कॅरेट खेड चाकण आऊक तीनशे सव्वीस किमान दर शंभर कमाल दर दोनशे सर्वसाधारण एक दर एकशे चाळीस रुपये कॅरेट सातारा आवक एकशे सात किमान दर एकशे साठ कमाल दर दोनशे सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट पुणे आवक दोन एक हजार एकोणऐंशी किमान दर शंभर कमाल दर दोनशे सर्वसाधारण दर एकशे पन्नास रुपये कॅरेट नागपूर आवक एक हजार किमान दर चाळीस कमाल दर शंभर सर्वसाधारण दर पंच्याऐंशी रुपये कॅरेट जुन्नर नारायणगाव आवक बाराशे ब्याऐंशी किमान दर पन्नास कमाल दर एकशे पन्नास सर्वसाधारण दर शंभर रुपये कॅरेट